बरेचसे तज्ज्ञ असं म्हणतात की BRT ही फेल गेली नाही, BRT ही फेल केली गेली. म्हणजे BRT हा जो प्रकल्प आहे तो वाहतूकशास्त्रामध्ये अगदी चांगला प्रकल्प मानला जातो, कारण तो मेट्रोपेक्षा स्वस्त असतो, कैक पटीने स्वस्त आहे, त्यामुळे शहरासाठी तो परवडणारा असतो, त्यामुळे त्याची बसचं भाडं देखील कमी असतं. हा एक त्याचा मोठा फायदा झाला. आणि व्यवस्थित रित्या जर का त्याची अंमलबजावणी झाली तर तो निश्चित उत्तम असतो. आता जर जिथे नगर रोडवरती चर्चा चालू होती की BRT फेल आहे, BRT काढून टाका, मग त्याच्यातल्या ज्या त्रुटी होत्या त्या सुधारणा सोपं होतं BRT काढण्यापेक्षा. आता एकदा BRT काढल्यावरती लोकांना वाहनांसाठी जागा दिल्यानंतर मग आता परत आपल्याला BRT आणणं अवघड आहे. त्यामुळे तेव्हाच त्याच्या ज्या काही छोट्या मोठ्या त्रुटी होत्या, जर असं होतं की बस लेन रिकामी राहतीये, का राहतीये, मग बसेस कमी आहेत का, मग बस आणा ना. बस जर आपण वेळेवरती बसेसची संख्या वाढवली असती आणि लोकांना दिसली असती की बसेस आहेत, बरं क-, अनेकदा असं व्हायचं की बसेस देखील आहेत परंतु लोकांना पोटात का दुखायचं, मी माझ्या गाडीत आहे, बसला एक वेगळी लेन मिळते, मला मिळत नाही. नाही मिळणार, तुमचं खाजगी वाहन आहे, हे सार्वजनिक वाहतूक व्यवस्था आहे आणि म्हणून आपण त्याला प्राधान्य देतोय. तर कुठेतरी महानगरपालिकेने त्याबद्दलही खूप, अ, मो-, एक स्टँड घ्यायला हवा होता की आपण हे, अ, खूप मोठा प्रकल्प केलेला आहे सार्वजनिक वाहतुकीच्या सुधारणेसाठी, तर हा काढता येणार नाही. परंतु तो न घेता नगर रोडवरती आपण BRT काढून टाकलेली आहे. तर मला असं वाटतं की ती फेल झाली नाही, ती फेल केली गेली की कोणी त्याच्याकडे लक्षच दिलं नाही किंवा PMPML ला त्याबाबत विचारलं देखील गेलं नाही की BRT आम्ही या रस्त्यावरची काढतोय, तुमचा प्लॅन बी काय आहे किंवा आम्ही काढतोय तुमचं मत काय आहे. हे सगळा अभ्यास न करता किंवा त्याचा अहवाल देखील खरं तर इतका मोठा प्रकल्प काढताना आधी तो, अ, जाहीर करायला हवा होता, त्याचा जो प्रकल्प त्या, अ, रिपोर्ट त्यांनी केला असेल काढण्यापूर्वीचा, परंतु तो कुठेही सापडत नाही, लोकांना माहिती नाही की तो नक्की का काढली. असंच भासवलं जातं की ती फेल होती म्हणून काढली, पण त्यामागची कारणं काय आहेत किंवा खरंच ते शास्त्रीय कारणं अभ्यास झाला होता का हे कुणालाही माहिती नाहीये. त्यामुळे BRT मी असं म्हणेन की एक उत्तम प्रकल्प, पण आपण आपल्या पायावर धोंडा मारून घेतलेला आहे तो काढून, आणि आता परत, अ, हे सगळं पूर्ववत करणं आणि किंवा वाहनांना कोंडीतनं मुक्त करणं हे अवघड अवघड बनत चाललेलं आहे.